रामकृष्ण हरी माऊली. आजचा विषय आहे नामस्मरण. मानवी देहाच्या कपाटात स्मरण आणि विस्मरण हे दोन खण असतात. संसारातील कुठल्याही गोष्टी कुठल्या खणात टाकायच्या यावर संसारातील सुख दुःख अवलंबून असते. नामस्मरणा नामस्मरणाचे महत्त्व जगातील सर्व संतांनी सांगितले आहे, परंतु त्याचे शास्त्र व्यवस्थित स्वरूपात न मांडल्या गेल्यामुळे नामस्मरणाचा महिमा लोकांना पटत नाही व रुचत नाही. परिणामी नामस्मरण करण्याकडे लोकांचे दुर्लक्ष होऊन ते अलभ्य लाभाला मुकतात. वास्तविक भवन्नाम हा सर्व चिंताचा नाश करणारा चिंतामणी आहे. सर्व संकल्प फलद्रूप करणारा कल्पतरू आहे व सर्व कामनाची पूर्ती करणारी कामधेनू होय. याचा प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठी विशिष्ट पद्धतीच्या प्रक्रियेचा अवलंब घेणे आवश्यक आहे. बहिर्मन व अंतर्मन या दोन मनाचे भावनिक ऐक्य साधले जाते तेव्हा माणसाच्या जीवनात सुखाचा सुकाळ येतो. याच्या उलट ही दोन मने परस्परांच्या विरोधात राहतात तेव्हा दुःखांचा सुकाळ होतो व सत्याची जाणीव इतिहास काळापासून ते आतापर्यंत मानवजातीला न झाल्यामुळे मानवी जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊन अखिल मानवजात दुःखाच्या अग्नीने होरपळून निघत आहे. पती आणि पत्नी यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा असेल तर त्यांच्या संसारात त्यांच्या वाट्याला दुःखाचे वाळवंट येईल. याच्या उलट पती पत्नीमध्ये त्रेसष्ट त्रेसष्टचा आकडा असेल तर त्यांच्या जीवनात आनंदाचे नंदनवन नंदनवन निर्माण होईल. रिकामपणी सतत नामस्मरण केल्याने किंवा नित्य प्रार्थना केल्याने माणसाच्या जीवनात क्रांती होऊन शांती उदयाला येते. याचे मुख्य कारण असे की नित्य नामस्मरण व नित्य प्रार्थना केल्यामुळे माणसाच्या मनातील अनिष्ट विचार, अनिष्ट भावना, अनिष्ट संकल्प, अनिष्ट कल्पना वगैरे सर्व अनिष्ट गोष्टी नष्ट होऊन माणसाचे मन शांत, निवांत व निर्मळ होते. परिणामी बहिर्मन व अंतर्मन यांच्यात भावनिक ऐक्य व सुखसंवाद साध्य होऊन त्याला सुख, शांती, समाधान, यश, उन्नती व उत्कर्ष अशा सर्व इष्ट गोष्टींचा लाभ होऊन जीवनात सार्थकता प्राप्त होते. रामकृष्ण हरी.